उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज संध्याकाळी त्यांचे पुतणे व sharad pawar गटाचे आमदार रोहित पवारांच्या मतदारसंघात जाणार आहेत. यावेळी रोहित पवारांचे कट्टर विरोधक मानले जाणारे विधान परिषदेचे अध्यक्ष ram shinde हे देखील उपस्थित राहणार आहेत. परंतु त्यापूर्वी rohit pawar समर्थकांनी मोठी राजकीय खेळी केल्याचं पाहायला मिळत आहे. अजितदादांच्या स्वागतासाठी रोहित पवारांचे फोटो असलेले बॅनर्स जामखेडमध्ये लावण्यात आले. पोलीस स्टेशन रोडवर लावण्यात आलेल्या बॅनरवर अजित पवारांच्या मोठ्या फोटोखाली रोहित पवारांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यामध्ये rohit pawar मित्र परिवाराकडून अजित पवारांचं कर्जत जामखेडमध्ये स्वागत करण्यात येत असल्याचा उल्लेख देखील आहे. Ajit Pawar संध्याकाळी शहरात येणार असल्याने ram shinde आणि rohit pawar एकाच व्यासपीठावर येणार का यावरूनही तर्कवितर्क लावले जात आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर रोहित पवारांनी अजितदादांवरती अनेकदा कठोर टीका केलेली होती, तर अजितदादांनीही अनेकदा रोहित पवारांच्या टीकेला उत्तर दिलं. विधानसभा निवडणुकीच्या वेळी दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु आता हाच राजकीय संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न रोहित पवारांच्या समर्थकांकडून केला जात असल्याची तालुक्यात चर्चा आहे. तसेच अजितदादा येणार असल्याने त्यापूर्वीच ram shinde यांची देखील राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न पवार गटाकडून होत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे त्या प्रकरणावर Ajit Pawar संध्याकाळी कर्जत जामखेडच्या सभेत काय बोलणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.